उरण पोलिसांनी पहाटेच्या सुमारास घराचे दार ठोठावून उरण शहरातील कोटनाका येथील महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरी करणाऱ्या प्रकरणातील मूळचा नेपाळ येथील रहिवासी असलेला अट्टल गुन्हेगार मोहित गोपाल कोहली याला अटक केली आहे. या प्रकरणातील एक महिला आरोपी आणि साथीदार मात्र फरार झाले आहेत. त्याचा शोध उरण पोलीस घेत आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून तीन लाख सदतीस हजार चारशे ऐंशी रुपये किमतीची सोनसाखळी पोलिसांनी जप्त केली आहे. सदर अटक करण्यात आलेल्या आरोपीला उरणच्या कनिष्ठ स्तर न्यायालयासमोर हजर केले असता चोवीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असल्याची माहिती पत्रकार परिषदेत न्हावाशेवा बंदर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल नेहुल यांच्या उपस्थितीत उरणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांनी दिली. या सोनसाखळी चोरी करणाऱ्या इसमाविरोधात नवी मुंबईतील नेरूळ, पनवेल आणि उरण एकूण पाच गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी हा नवघर येथे येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर सापळा रचून शिताफीने त्याला अटक करण्यात आली आहे. आरोपी मोहित गोपाल कोहली हा नवघर येथील हरिश्चंद्र पाटील यांच्या रूममध्ये राहत होता, तर कॅम्पस रोड, गल्ली नंबर सहा, धनगडी शहर, कैलाली, नेपाळ येथील मूळ निवासी असून याला उरण तालुक्यातील नवघर येथून ताब्यात घेऊन पोलिसांनी खाक्या दाखवत सखोल तपास केला असता आरोपीने वरील गुन्ह्याची कबुली दिली आहे. परंतु या गुन्ह्यातील चोरी केलेल्या सोनसाखळीबाबत माहिती देत नसल्याने त्यास सदर गुन्ह्यातील पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अटक करून उरण पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत त्याचे गुन्ह्यातील त्याने जबरीने महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी मुद्देमाल हस्तगत करण्यात उरण पोलिसांना यश आले असून या प्रकरणी उरण पोलीस अधिक तपास करत आहेत.